हे बघ अनिल, हे बघ राकेश, मला माहिती आहे की हे प्रोजेक्ट तुम्हा दोघांसाठी इम्पॉर्टंट आहे, पण मिळणार तर एकालाच आहे. I agree की तुम्ही दोघांनी मेहनत बरोबरीची केली आहे, पण जान, जर आज आपण बॉसला खुश केलं ना तर सगळं आयुष्य आयश आरामात जाईल.
हां, अच्छा, असं काय खास आहे या प्रोजेक्टमध्ये?
ती सगळी स्वप्न जी माणूस आपल्या आयुष्यात बघतो एका झटक्यात पूर्ण होतील. अच्छा, मेक शुअर की जेव्हा ड्रिंकिंग सेशन चालू असेल ना आपलं, लाईट्स डिम करून टाक.
हम्म, तू त्याची काळजी करू नकोस. सिच्युएशन कशी सांभाळायची ते मला माहिती आहे. You don't worry about this, I will do my best. तू फक्त आईस्क्रीम ऑर्डर कर, बाकी मी सगळं मागवलंय.
Ice cream is on the way. And पण बॉस कुठे आहे? थांब, मी जरा कॉल करतो. आता कोणाचा कॉल येतोय? हा विक्रम. अरे बाबा, सगळ्या ऑफिसमध्ये हीच चर्चा चालली आहे की हा प्रोजेक्ट राकेशला मिळेल की अनिलला. अच्छा लिसन, उद्या खूप मोठा दिवस आहे. अरे हा अनिल आहे ना, खूप जुगाडू माणूस आहे. वरून आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांबरोबर हीच प्रॉब्लेम आहे. हे नशीब आपल्याच बरोबर असं खेळ खेळतं. या नशिबाच्या रेषा वरून बनून येतात ना, हे सगळं ओल्ड फॅशन्ड आहे. आजकाल आपलं नशीब स्वतः डिझाईन करावं लागतं. बरं ऐक विक्रम, कोणी आले गेटवर, मी तुझ्याशी नंतर बोलतो, ठीक आहे? कमॉन राकेश, हे काय सर सर चालवलंयस? सर फक्त ऑफिसमध्ये, इथं तर आपण मित्र आहोत ना. <laughs> सर, हे तर तुमचं मोठेपण आहे. तुम्ही एवढे डाऊन टू अर्थ जे आहात. तसं राकेश, एक गोष्ट आहे, तू खूप नशीबवान आहेस. एवढी सुंदर बायको आणि एवढं चांगलं घर.
Thank you sir, माझी प्रशंसा करण्यासाठी.
तसं सर, तुम्ही विस्की घेणार की रम? हम्म जुलीजी, तुम्ही काय घेता?
कधी कधी रेड वाईन घेते.
Great, nice choice. मलाही रेड वाईन खूप आवडते. सर, आता जावं लागेल. ॲक्च्युली वाईन संपली आहे, पण काय हरकत नाही, वाईन शॉप बाजूलाच आहे, मी असा जातो आणि असा येतो. It's okay Rakesh, जर रेड वाईन नसेल तर दुसरं काहीतरी घेऊ. अरे नाही सर, वाईन शॉप एकदम ऍडजसंट आहे आणि आता वाईनचा मूड बनलाच आहे, तर मग तेच पिऊयात सर. All right. आणि मीन वाईल जुली, तू सरांना घर दाखव आणि तुझ्या पेंटिंग्स नक्की दाखव.
हां,
तशी एक गोष्ट आहे जुलीजी, तुम्ही जेवढ्या सुंदर आहात ना, तुम्ही तेवढंच तुमचं घरही सुंदर सजवलंय.
Thank you sir.
No no sir, call me Samar.
Thanks Samar.
That's like a good girl.
ही आहे माझी painting.
Wow, this is beautiful. ही तुम्ही बनवली आहे?
Yes.
Amazing, that is such a fine art. तशी एक गोष्ट आहे, रंगांशी खेळणं मलाही खूप आवडतं. असं वाटतं एवढी सुंदर पेंटिंग बनवणाऱ्या कलाकाराचे हात चुंबावेत.
मग वेळ का घालवायचा?
<laughs> हम्म भाऊ, हे तर आहे, तू जी व्यवस्था केली होतीस ती खरंच अप्रतिम होती. अप्रतिम कबाब, अप्रतिम शराब आणि अप्रतिम शबाब. मजा आली. I must say that you do have bright future in my company. I hope की हा प्रोजेक्ट तर मलाच मिळेल boss. A yeah, I remember my brother, I remember. आणि एकदा जर मी प्रॉमिस केलं तर समज की हाय कमांडचा ऑर्डर सुद्धा त्याला बदलू शकत नाही. तर बस आता उद्यापासून ऐश करायची तयारी ठेव. All the best.